नमस्कार, मी CHANDRRABHAAN KKADM. आपण बघत आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचे सिद्धांत. त्यामध्ये आज आपण बघणार आहोत वेळेच्या सर्वश्रेष्ठ उपयोगाचा दहावा सिद्ध अकरावा सिद्धांत. आपण काल दहावा सिद्धांत बघितला, ठीक आहे. आज जो अकरावा सिद्धांत आहे ते आहे तो आहे कार्य किंवा कर्म करत राहणे. ठीक आहे. तर आपल्याला हे सगळं कळतं की म्हणजे बऱ्याच गोष्टी जो की आळस आहे त्यामध्ये की ही गोष्ट करायलाच पाहिजे, सगळं कळून पण आपण ते करत नाही, कारण ते आपल्या मूडवर, आपला मूडच नाही आहे, माझा आज मूड नाही आहे, मूड खराब आहे, तर मूडवर डिपेंड होतं ते. तर महत्त्वाचं हे आहे की तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर कुठलंही कार्य करताना तुमच्या मूडनुसार जर तुम्ही करत असाल की आता मूड असेल तर तुम्ही करणार, मूड नसेल तर नाही करणार, तर हे जे आहे म्हणजे तुमच्या मनात आलं तर करायचं, नाही तर नाही. असं जर केलं तर तुम्ही जे तुमचं ध्येय आहे ते तुम्ही कधीही गाठू शकणार नाही, कारण तुम्ही जे आहेत तुमच्या मनाचे गुलाम आहात. आणि जे जी लोकं सक्सेसफुल लोकं आहेत ती लोकं ते त्यां-, ते त्यांच्या मनाचे स्वामी आहेत. म्हणजे त्यांचं मूड किंवा मन जे आहे ते बदलत नाही, ते त्यांनी ठरवलेल्या गोष्टी त्यांच्या वेळेत करतात. त्यांच्या लाईफमध्ये त्यांचं ध्येय काय आहे त्या ध्येयानुसार ते चालतात. मग त्या ध्येयासाठी त्यांना काय करावं लागतं, किती कधी काम करावं लागतं, या वेळेत काम करायचे, तो मूड असो नसो ते काहीच बघत नाही, कारण त्यांना एकच दिसतं की आपलं ध्येय काय आहे आणि आपल्याला त्या ध्येयासाठी हे काम आज हा टास्क पूर्ण करणे गरजेचं आहे, त्यामुळे ते ते टास्क पूर्ण करतात. तर तुम्ही म्हणाल की माझ्या आता काही गोष्टी मनात आलं तर मी करतो, तसंच चालणार नाही. त्याच्यावरून एक मी तुम्हाला एक छोटासा किस्सा सांगतो, म्हणजे की घोड्यांचा बाजार असतो, घोड्यांचा बाजार भरलेला असतो आणि त्या ठिकाणी बरेच घोडे असतात. तर एक एका माणसाकडे दोन तीन चार घोडे असतात, तर तो विकत असतो. तर कस्टमर जातो आणि त्याला विचारतो घोडा किती रे किती किती रुपयाला दिला, तर तो म्हणतो हा घोडा आहे, म्हणजे एक ठराविक अमाऊंट सांगतो, एक लाख रुपयाला किंवा एक कोटी रुपयाला आहे, एक कोटीला आहे. तर मग कस्टमर विचारतो की या घोड्याची खासियत काय, तो म्हणला हा घोडा म्हणजे त्याचा बाक वगैरे सगळं सांगतो आणि म्हटलं एक टाप मारली की हा पुणे ते बारामतीपर्यंत जातो एका टापमध्ये.
आणि त्याच्यानंतर अजून दुसरा घोडा बघतो, तर त्या घोड्याला विचारतो ह्याची खासियत काय, ह्याची किंमत काय. तो सांगतो दोन कोटी रुपये. आणि ह्या घोड्याची खासियत काय? तो म्हणतो याची या घोड्याची खासियत अशी आहे की याच्या मनात आलं तर एक जर टाप मारली तर हा डायरेक्ट पुण्यावरून मुंबईला जातो. आणि नंतर मग परत अजून एक घोडा बघतो, तो कस्टमर म्हणतो ह्या घोड्याची खासियत काय? तर हा म्हणतो एक टाप मारली की याच्या मनात जर आलं तर हा एक टाप मारली की दिल्लीला जातो. तर म्हणजे एवढं डिस्टन्स काय की पहिला जो आहे तो पुणे ते बारामती, दुसरा पुणे ते मुंबई आणि तिसरा जो आहे तो म्हणला हा एक टापमध्ये दिल्लीपर्यंत जातो. तो म्हणला हा म्हणतो हा चांगलं आहे, ठीक आहे म्हटलं. म्हणलं याचा एक प्रॉब्लेम आहे, म्हणलं ह्याच्या मनात लवकर येत नाही, कारण मनात आलं तर तो जातो ना, त्याच्या लवकर मनात येतच नाही. तर असे आपली आपला स्वभाव झालाय, कारण आपल्याला तर सगळं कळतंय, आपण एक ते टार्गेट अचीव पण करू शकतो, पण आपल्या मनातच येत नाही. मेन म्हणजे आपल्या मनावर किंवा मूडवर आपण चालतो. तर हे महत्त्वाचं आहे मित्रांनो की तुमचं जे आहे मनावर तुमचा ताबा पाहिजे, तुमचं कंट्रोल पाहिजे, कारण तुम्ही मनाचे तुमच्या स्वामी झालात पाहिजे, गुलाम नाही. कारण तुम्हाला जसं मनोरंजनाच्या ज्या गोष्टी आहेत त्याकडे तुमचं मन ॲटोमॅटिक वळतं. म्हणजे महत्त्वाच्या गोष्टी आहे, तुम्ही पुस्तक वाचायला बसले आणि तेवढ्यात एखादी तुम्हाला लक्षात आले की वेब सिरीज बघायची, तुम्ही ते सोडून जर वेब सिरीज बघायला गेला तर तुमच्या आयुष्याचं मेन जे ध्येय आहे ते कधीही पूर्ण होणार नाही. त्यासाठी तुमचं ध्येय, टार्गेट हे तुम्ही तेवढ्याच तेवढंच त्याला महत्त्व दिलं पाहिजे आणि तुमच्या मनावर तुमचं कंट्रोल राहायला पाहिजे. त्यामुळं कर्म हे महत्त्वाचे आहेत, कारण तुम्ही जर कर्म केले नाही तर तुम्ही सक्सेसफुल होत नाही. तुम्हाला सगळ्या गोष्टी कळते, सगळं मान्य आहे, तरी पण तुम्ही ते करत नाहीत. तर ते करण्यासाठी जे आपले पुढं सेशन होणार आहे त्यात आपण सांगितले की तुमच्या जे शरीरावर किंवा मनावर जे काही परिणाम होते, जसे की याच्यात बऱ्याच गोष्टी आहेत की तुम्ही ओव्हर इटिंग केलं किंवा गोड पदार्थ जास्त खाल्ले, म्हणजे आपल्याला बघा गोड खाल्लं जेवणानंतर जास्त तर सुस्ती येते, तर तुमची बॉडी ॲक्टिव्ह कशी ठेवायची त्याच्यावर पण आपण पुढे सेशन करणार आहे, ते पण बोलणार आहे. तर त्यामुळे तुम्ही माझ्याशी कनेक्ट राहा, ठीक आहे. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या सेशनमध्ये. धन्यवाद.